धनगर आरक्षणासाठी 29 डिसेंबरला औसा तहसीलवर भव्य एल्गार मोर्चा. भारतीय राज्यघटनेनुसार धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश असताना सुद्धा मागील 60 ते 65 वर्षापासून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळं धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे.
गेले 70 वर्ष झालं या आरक्षणाचा आमचा मुद्दा बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये आम्हाला दिलेल्या आरक्षणाचा डॉक्टर आंबेडकर याच्या वादामध्ये हा मुद्दा कितीतरी वर्ष सडक पडलेला आहे.
परिणामी धनगर समाजाचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण कायम असून या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण तात्काळ लागू करावं या मागण्यांसाठी शुक्रवारी दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी औसा येथील किल्ला मैदानावरून तहसील कार्यालयावर भव्य एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती शासकीय विश्रामगृह औसा येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
तर याच्यामुळं आमच्या
सकल धनगर समाजाच्या वतीनं होणाऱ्या मोर्चासाठी जनजागृती करण्यासाठी कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये घोंगडी बैठका घेऊन जनजागृती केली आहे. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातूनही धनगर समाजानं हजारोंच्या संख्येनं पारंपरिक धनगरी ढोलवाद्य घेऊन तसेच महिला व विद्यार्थी विद्यार्थिनींनी हजारोच्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या न्याय मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी सहभागी होण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सर्वश्री सुधाकर लोकरे, हनुमंत कांबळे, उद्धव काळे, राम कांबळे, नितीन बंडगर, आकाश कांबळे, राजेश सलगर, महादेव कांबळे, शिवाजी कांबळे, राजाराम भुरे, प्रकाश सूर्यवंशी, विशाल काळे, दीपक कांबळे, तानाजी होळकर, अर्जुन गाडेकर यादी मान्यवर उपस्थित होते.
प्रमाणपत्र दिल्या जात नाही, ही आमची वेदना आहे. तर याच वेदनेसाठी गेल्या 70 वर्ष म्हणजे 7 दशकापासून आमच्या समाजातल्या अनेक लाखो कोट्यवधी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यामुळं आमचा हा धनगर समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. या समाजाचं सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण दूर व्हावं आणि समाजाला विकासाच्या प्रवाहात आणावं म्हणून वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा समाजाने अनेक वेळेस लढा दिला, परंतु अद्याप आमच्या या आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही. म्हणून सध्या महाराष्ट्रभर वेगवेगळ्या समाजाच्या आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. मराठा समाज एकीकडे आरक्षण मागण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करीत आहे, त्याचबरोबर लिंगायत समाज या ठिकाणी आरक्षणासाठी संघर्ष करीत आहे आणि धनगर समाजाची तर 70 वर्षापासून अनुसूचित जमातीचा प्रमाणपत्र देण्याची फक्त अंमलबजावणी करावी हाच एकमेव फक्त विचार घेऊन आमचा संघर्ष सुरू असताना आम्हाला आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्यानंतर अनेक पक्षाची सरकार आली आणि गेली, परंतु प्रत्येकाने आश्वासनाच्या पलीकडे कुठलेही पाऊल उचललेले नाही. म्हणून आम्हाला सगळ्याच राजकीय पक्षांच्या या कारकिर्दीबद्दल खंत वाटते, खेद वाटते की इतक्या समाजाला किती वर्ष म्हणजे या अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्रापासून वंचित ठेवणार तुम्ही, असा आमचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्या भावी पिढीचा, आमच्या तर पिढ्या, आमच्या वडिलांच्या पिढ्या गेल्या, आमच्या आता वय झालेलं आहे आमचं, परंतु पुढच्या पिढीला तर किमान या सवलतीचा, आरक्षणाचा लाभ मिळावा आणि भावी पिढी तरी निदान या आरक्षणाची फळं चाखावी या उद्देशानं संपूर्ण तालुक्यामध्ये सकल धनगर समाज औसा तालुका या नावाखाली सर्व कार्यकर्ते गेल्या 15 दिवसापासून अहोरात्र थंडी वारा असताना सुद्धा या ठिकाणी गावागावामध्ये जाऊन जनजागृती केलेली आहे. आमचे हनुमंत कांबळे, राजेश सलगर, महादेव कांबळे, शिवाजी कांबळे, बाळासाहेब कांबळे, भागवत गायकवाड, नितीन बंडगर, दादासाहेब होंगडे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमचे आनंद काळे असतील, ह्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये जाऊन सुद्धा गावागावामध्ये जनजागृती केलेली आहे आणि या मोर्चासाठी प्रत्येक गावातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. कारण मागणीच अशी आहे की सगळ्याच समाजातल्या, आमच्या धनगर समाजातल्या प्रत्येक लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे याची जाणीव झालेली आहे आणि याची जाणीव जागृती करण्यासाठी गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनजागरण झालेलं आहे. 15 दिवसापासून घोंगडी बैठका, घोंगडी अंथरून, फक्त अक्षरशः घोंगडी अंथरून आमच्या कार्यकर्त्यांनी तिथं समाजाला बोलावून या बैठकीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना या आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. येळकोट येळकोटचा जय मल्हार करीत आमच्या पारंपरिक धनगरी ढोल वाद्याच्या गजरामध्ये हातात पिवळे झेंडे गमजे घेऊन आमचा धनगर समाज बांधव हा किल्ला मैदानावरून औसा तहसील कार्यालयापर्यंत येणार आहे आणि एकमेव मागणी आमची फक्त धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. तर या मागणीसाठी 29 डिसेंबर 2023 रोजी औशाच्या किल्ला मैदानावरून या ठिकाणी मोर्चा निघणार आहे आणि मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत आल्यानंतर तिथं 2-3 मान्यवर मार्गदर्शन करतील आणि एका शिष्टमंडळाच्या माध्यमातून तहसीलदारांना आमच्या मागण्याचं लक्ष वेधण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा आणि आमची जी भावना आहे ती वरिष्ठाकडे कळवावी अशा आशयाचं आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देणार आहोत. तर या गावागावातून अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांनी मागील अनेक 15 दिवसापासून अथक परिश्रम केलेला आहे. मी खरोखर या कार्यकर्त्यांना सुद्धा धन्यवाद देऊ इच्छितो. आणि या 29 तारखेच्या मोर्चाला आमच्या सर्व पत्रकार बांधवांनी व्यापक प्रसिद्धी द्यावी अशी मी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो. आणि मोर्चाच्या दिवशीसुद्धा सर्व पत्रकारांनी मोर्चा आहे म्हणून प्रसिद्धी द्यावी आणि मोर्चा झाल्यानंतर प्रत्यक्ष तुम्ही पाहाच आमच्या धनगर समाजाची वेदना आणि आपल्या सगळ्यांना लक्षात येईल. त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे प्रसिद्धी देऊन सहकार्य करावे अशा प्रकारची मी आपणास विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. यानंतर आमचे नितीन बंडकर आपले विचार.
सेवा सुविधा भेटत नाहीत. गेल्या आता पाठीमागे जाहीर केलं होतं की जे आदिवासींना ते धनगरांना, ज्या ज्या वेळेस आमचे धनगर बांधव मोर्चे करतात, सरकारवर दबाव तयार करतात, त्या त्यावेळेस आम्हाला काहीतरी आमिष दाखवले जातात. तसंच जे आदिवासींना ते धनगरांना ज्या योजना दिल्या त्याची पण अंमलबजावणी नंतर केली नाही. परंतु त्याची जर अंमलबजावणी केली असती तर सुद्धा आमचा बऱ्याच प्रमाणामध्ये फायदा झाला असता. मग एवढ्या सुविधा असताना आमचं जर शेड्यूल ट्राईबचे आम्हाला जर प्रमाणपत्र वितरित झाले तर आमचे समाजातील बेरोजगार मुलांना नोकऱ्या लागतील आणि बऱ्यापैकी आमचा समाज सुधारेल. आणि कदाचित ह्या प्रस्थापित सरकारला असंच वाटतंय की काय की बाबा एवढा बहुसंख्य असलेला समाज जर सुधारला तर येणाऱ्या काळामध्ये राजकीय ह्याच्यामध्ये पण हा समाज पुढे येईल आणि त्यांना त्याचा त्रास होईल. परंतु हा अन्याय म्हणजे कधीपर्यंत आम्ही सहन करणार आहेत?